राज्यातील शिक्षकांच्या जिव्हाळ्याच्या असणाऱ्या पगाराच्या प्रश्नाबाबत शिक्षण संचालकांनी एक आज महत्त्वाचं पत्र काढून दहा दिवसांची मुदत दिलेली आहे आणि या संदर्भामध्ये तात्काळ आदेशसुद्धा दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात गेटॉल स्पेशल हा चॅनल. पाहूया सविस्तर बातमी. शिक्षण संचालनालय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचं दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचं हे पत्र शालार्थ थकीत ऑनलाईन मुदतवाढ संदर्भातलं. प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई सर्व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व. विषय आहे शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत. या संदर्भातले संदर्भ देण्यात आलेले आहेत. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक एक अन्वये सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात आली होती. तथापि सध्या शालार्थ वेतन प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे शाळांना थकीत देयके ऑनलाईन सादर करणे शक्य नाही. तसेच शालार्थ प्रणाली बंद असल्याने थकीत देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्यास किमान एक महिन्याची मुदतवाढ मिळण्याबाबत संदर्भ क्रमांक दोन व तीन अन्वये विनंती करण्यात आलेली आहे. तसेच काही वेतन पथक कार्यालयाकडूनही शालार्थ प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ मिळण्याबाबत विनंती केली आहे. उपरोक्त वस्तुस्थितीचा विचार करता डी डी ओ वन म्हणजेच मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही याची नोंद घ्यावी. संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांच्या सहीने हा आजचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच एकूण दहा दिवसांची मुदतवाढ मागची काही थकीत बिलं जी शिक्षकांची राहिलेली असतील ती शालार्थ वेतन प्रणालीमध्ये टाकण्यासाठी आता मिळालेली आहे आणि त्यामुळे या संदर्भाने शिक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अशी बातमी आहे.